नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहतोय. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे. तर पहा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून? तर संजय सिंघल यांची नियुक्ती करण्यात आली. पहा मित्रांनो, त्यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे, लक्ष द्या. केंद्र सरकारने सीमा सुरक्षा दलाचे म्हणजेच बी एस एफचे विशेष महासंचालक संजय सिंघल यांची एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते कोणाची जागा घेणार आहेत? तर अमृत मोहन प्रसाद यांची ती जागा घेणार आहेत संजय सिंघल, लक्षात ठेवा. मित्रांनो, आताच आपण नियुक्ती यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण रिव्हिजन म्हणून आपण इथे काही महत्त्वाचे प्रश्न काढले आहेत, तर लक्ष द्या. सोनाली मिश्रा कोण आहेत? तर रेल्वे संरक्षण दल म्हणजेच आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोनाली मिश्रा यांची, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पराग जैन हे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचे नवीन डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत? तर पूनम गुप्ता आहेत. अंजू राठी राणा या पहिल्या महिला कायदा सचिव आहेत. आणि मित्रांनो, सेबीचे अकरावे अध्यक्ष कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत सेबीचे अकरावे अध्यक्ष. आपल्या पंतप्रधानांचे प्रधान सचिव कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवरती महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या आहेत म्हणजे सध्या कोणत्या पदावर कोण आहे त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवर. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय तटरक्षक दलाचे नवीन जलद गस्त जहाज अटल कोठे सुरू करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे गोवा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पंधरावे हॉकी इंडिया काँग्रेस कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे तामिळनाडूतील महाबलीपुरम या ठिकाणी करण्यात आले. पहा मित्रांनो, पंधरावे हॉकी इंडिया काँग्रेस हे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाबलीपुरम तामिळनाडू या ठिकाणी यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले होते. भारतीय हॉकीच्या शंभर वर्षाच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीसची मागील सात महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये मित्रांनो आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे दोन हजार पंचवीसमधील ते सर्व काही आपण कव्हर केलेलं आहे.
जसे की मंथली क्वेश्चन्स आहेत, पुरस्कार सन्मान आहेत, खेळ चालू घडामोडी, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत, जे तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. या पी डी एफसाठी तुम्हाला पेमेंट करावं लागेल मित्रांनो. पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिली ए आय तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली? तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर या शहरात सुरू करण्यात आलेली आहे आपल्या भारतातील पहिली ए आय तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी. पहा मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर जिल्ह्यातील वडधामना गावात देशातील पहिल्या ए आय चलित अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन केले आहे. पारंपरिक अंगणवाडी मॉडेल डिजिटल आणि स्मार्ट बनवणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे, जेणेकरून मुलांना आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य सेवा मिळू शकतील. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या तरुण भारतीय टेबल टेनिस खेळाडूने आशियाई युवा टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीस वर्षानंतर भारतासाठी पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, कोणी जिंकले छत्तीस वर्षानंतर या चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारतासाठी पहिले सुवर्णपदक? तर दिव्यांशी भौमिक यांनी जिंकले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हिंदी माध्यमातून वैद्यकीय म्हणजेच एम बी बी एस शिक्षण देणारे भारतातील पहिले महाविद्यालय कोठे स्थापन होणार आहे? तर हे मध्य प्रदेशमधील जबलपूर या ठिकाणी स्थापन होणार. आपल्या भारतातील पहिले महाविद्यालय असणार आहे जे हिंदी माध्यमातून वैद्यकीय म्हणजेच एम बी बी एस शिक्षण देणारे आपल्या भारतातील पहिले महाविद्यालय असणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयच्या केंद्रीय संचालक मंडळावर संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनुराधा ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली. पहा मित्रांनो, केंद्र सरकारने आर्थिक व्यवहार सचिव अनुराधा ठाकूर यांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयच्या केंद्रीय संचालक मंडळावर संचालक म्हणून नामांकित केले आहे. तर अनुराधा ठाकूर हे कोणाची जागा घेतील? तर अजय सेठ यांची ते जागा घेणार आहेत, लक्षात ठेवा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झारखंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर महेंद्रसिंग धोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे झारखंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून. पहा मित्रांनो, राज्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी झारखंड सरकारने माजी भारतीय क्रिकेट कर्णधार महेंद्रसिंग धोनी यांची झारखंड पर्यटनाचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे.
चला, पुढचा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या कारवाई अंतर्गत सुरक्षा दलांनी पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार मुसा आणि इतर दोन दहशतवाद्यांना संपवले आहे? तर कोणत्या ऑपरेशनद्वारे हे करण्यात आलेलं आहे? तर ऑपरेशन महादेव अंतर्गत हे करण्यात आलं मित्रांनो. तर पहा, जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगरमधील लिडवास येथे लष्कराने तीन पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार मारले आहे. तर ही जी माहिती आहे ती भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्सने दिली आहे. लष्कराने सांगितले की ही कारवाई ऑपरेशन महादेव अंतर्गत करण्यात आली. दोन हजार पंचवीसचा फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर दिव्या देशमुख ही बनली आहे. पहा मित्रांनो, एकोणीस वर्षीय दिव्या देशमुखने महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकले आहे. तिने जगातील अव्वल महिला बुद्धिबळपटूपैकी एक असलेल्या कोनेरू हम्पीला पराभूत करून हे यश मिळवले. या शानदार विजयासह दिव्या देशमुख ही आपल्या भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर देखील बनली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल, आज जे आपण प्रश्न पाहतोय ते सर्वच प्रश्न हे I am P आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल करंट अफेअर्सची तर ते सुद्धा घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला नेक्स्ट क्वेश्चन, रेमेना एवेट परेरा या युवतीने किती तास सलग भरतनाट्यम हे नृत्य करत गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे? तर तिने सलग एकशे सत्तर तास भरतनाट्यम हे नृत्य केले आहे आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच कोणत्या राज्यात मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबवण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या राज्याने घेतला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने हा निर्णय घेतलेला आहे पंचायत राज अभियान राबवण्याचा. दोन हजार पंचवीसपासून भारत सरकार खत अनुदान देण्यासाठी कोणती प्रणाली वापरत आहे? तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही प्रणाली वापरत आहे भारत सरकार खत अनुदान देण्यासाठी. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आला आणि कोणत्या धबधब्यावर? तर नापणे धबधबा, लक्षात ठेवा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झारखंड सरकारने अटल मोहल्ला क्लिनिक तर याचे नाव बदलून नवीन नामकरण काय केले आहे? तर Mother Teresa advance health clinic हे नाव केले आहे.
चला पुढचा आपला प्रश्न पहा. नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर आपल्या देशातील सतरा खासदारांना संसदरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पहा मित्रांनो, त्यापैकी आपल्या महाराष्ट्रातील सात खासदार आहेत. तर हा पुरस्कार कोणत्या संस्थेमार्फत देण्यात येतो? तर प्राईम पॉईंट फाउंडेशन यांच्यातर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात ही दोन हजार दहाला झालेली आहे आणि मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये याचे आयोजन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण सात महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.